नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. अवकाळी पावसाला ब्रेक, राज्यात सात नोव्हेंबरपासून थंडीचा जोर वाढणार. पुढील तीन ते चार दिवस विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस, त्यानंतर हवामान कोरडे होऊन किमान तापमानात घट होण्याचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात थैमान घालणाऱ्या अवकाळी पावसाचा जोर या आठवड्यात ओसरणार असून सात नोव्हेंबरपासून राज्यात थंडीची चाहूल लागण्याची शक्यता आहे. सध्या अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र गुजरात किनारपट्टीजवळ पोहोचून कमकुवत होत आहे, तर दुसरीकडे उत्तरेकडे थंड वाऱ्यासाठी वाऱ्याच्या आगमनासाठी पोषक हवामान तयार होत आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची चिन्ह आहेत. तर मागील चोवीस तासांचा पावसाचा आढावा लक्षात घेऊन कोणकोणत्या भागात पाऊस पडला ते पाहूया. तर गेल्या चोवीस तासात राज्याच्या अनेक भागात पावसाने हजेरी लावली. त्यात जळगाव जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला, तर रत्नागिरी आणि गोवा सीमा भागात देखील पावसाचा जोर हा अधिक होता. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या विदर्भाच्या काही भागात मध्यम ते जोरदार सरी कोसळल्या. गेल्या आठवड्याभरापासून या अवकाळी पावसाने काढण्यात आलेल्या खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर सध्याची हवामान स्थिती लक्षात घेता राज्यातील पावसाळी वातावरणाला दोन प्रमुख हवामान प्रणाली कारणीभूत आहे कारणीभूत आहेत. पहिली अरबी समुद्रातील कमी दाबाची प्रणाली डिप्रेशन, जे आता गुजरात किनारपट्टीजवळ पोहोचून हळूहळू निवळत आहे. तर दुसरीकडे उत्तरेकडील हिमालयाच्या दिशेने येणारी पश्चिमी आवर्त. या पश्चिमी आवर्तामुळे सध्या उत्तरेकडील थंड वारे अडले गेले आहेत, तर अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवाह राज्याकडे येत आहे. यामुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात अजूनही पावसाळी ढग हे सक्रिय आहेत. तर आज रात्रीचा अंदाज लक्षात घेता आज दोन नोव्हेंबर, आज रात्री मराठवाड्याच्या काही भागात आणि त्याला लागूनच असलेल्या विदर्भात म्हणजेच वाशिम, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यात आणि मुंबई, अलिबाग या परिसरात देखील पावसाचे ढग तयार होऊन तुरळक सरींची शक्यता आहे. त्याचबरोबर सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यात देखील हलक्या सरी अपेक्षित आहेत. तर सप्ताहात म्हणजे या आठवड्याचा स सविस्तर अंदाज लक्षात घेता तीन ते नऊ नोव्हेंबर सोमवार म्हणजे तीन नोव्हेंबरला पावसाचा जोर मुख्यतः पश्चिम विदर्भ म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम आणि मराठवाड्यातील यवतमाळ, नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात राहील. या भागात विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह पाऊस अपेक्षित आहे. तर उत्तर कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये देखील हलक्या सरींची शक्यता आहे. तर मंगळवार आणि बुधवार म्हणजे चार आणि पाच नोव्हेंबरला पावसाचे क्षेत्र आणखी कमी होऊन ते दक्षिण मराठवाडामध्ये लातूर, नांदेड, त्याचबरोबर पूर्व विदर्भातील काही भाग आणि दक्षिण कोकणापुरते मर्यादित राहील. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडे होण्यास सुरुवात होईल. या काळात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात सकाळी धुके आणि दव पडण्याचे प्रमाण वाढेल.
तर गुरुवारी सहा नोव्हेंबरचा अंदाज लक्षात घेता पाऊस जवळजवळ पूर्णपणे थांबेल. केवळ कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोवा बेळगाव सीमावर्ती या भागात तुरळक पावसाची शक्यता असेल. राज्याच्या इतर सर्व भागात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार सात नोव्हेंबरपासून राज्यातील पावसाळी वातावरण पूर्णपणे निवळेल. उत्तरेकडील पश्चिमी आवर्त पूर्वेकडे सरकल्यानंतर थंड वारे राज्याकडे वेगाने वाहू लागतील. यामुळे शुक्रवारपासूनच तापमानात घट होण्यास सुरुवात होईल. शनिवार आणि रविवारपर्यंत उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक भागात किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत किंवा त्याहून देखील कमी नोंदवले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात खऱ्या अर्थाने हिवाळ्याला सुरुवात होईल. तर या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी उर्वरित पिकांची काढणी आणि रब्बी पेरण्याचे नियोजन करावे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.